नका सिंधू आणि बो बोराळे. हां. रुसली रकमीन साऱ्या पंढरीत नाही, एका विठ्ठल देव बोल, हिजा रागला हिजा रागला रागाला करू काय व हिजा रागाला. रुसली रकमीन नदी पड्याल तीज गाव, एका सावळ्या इठ्ठलान त्याने फुलाची त्याने फुलाची फुलाची केली नाव ग त्याने फुलाची. रुसले रकमीन जाऊन बसले बाप वाड्या, एका सावळ्या इठ्ठलान त्याने धाडिल्या त्याने धाडिल्या धाडिल्या रथ गाड्या व त्याने धाडिल्या. रुसले रकमीन जाऊन बसले वाळवटे, विटू धरितो इटू धरितो धरितो मन गटीव इटू धरितो. रुसले रकमीन जाऊन बसले बाप वा रुसले रकमीन साऱ्या पंढरीत नाही. तिच्या रागाला तिच्या रागाला रागाला करू काय व तिच्या रागाला. रुक्मिण धुन धुते देव विठ्ठल पुढ बस, दोघाच्या पिरतेच चंद्र भागेला चंद्र भागेला भागेला आल आसव चंद्र भागेला. रुक्मिण धुन धुते देव विठ्ठल पीळ घाल, ह्या दोघाच्या पिरतेन चंद्र भागला चंद्र भागला भागला गेला येळव चंद्र भागला.
देवाच्या देवळात तुम्ही धांदल करू नका. हारी निश्चळ हारे निश्चळ निश्चळ पाहू सकाव हारे निश्चळ. देवाच्या देवळात बडवी हान ग त्यात तोब, ह्या कसावळ्या इठ्ठलाच्या तेजा चरबी तेजा चरबी चरबी नाचा लोभव तेजा चरबी.
छान. तुम्ही.